फोन करून सांगितलं, जी गाडी लागली सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू, लक्ष द्या. सुंदर असा मैदान शिवराज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सचिन दादा शेलार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील सेमी फायनल एक लढत झाली. हा आप्पा निकाल द्या. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून आली गाडी तुट्टू रुद्रा ग्रुप आरवाडी अजित पवार अर्पण कोरेगाव ब या गाडीचा. गाड्या सुटल्या. मागे तीन लावून घ्या, मागे तीन लावून घ्या. एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं. लढत चालू झाली. डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या गाड्या पळतात. लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत. पलीकडे सुंदर पाकळ्या, अलीकडे सुंदर आणि साई निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी आहे तोला भवानी प्रसन्न प्रिन्स आदिश पाटील चिंचपाडा पनवेल ढवळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. प्रिन्स आदिश पाटील चिंचपाडा पनवेल आणि निखिल पहलवान ढवळ यांचा आदत किंग सुंदर पा तीन सुटला आणि तीन मध्ये धुरं उडायला सुरुवात झाली. चार पाच सहा सात वाले गाड्या झुपा. सुंदर अशा मैदानाचा सेमी फायनल तीन पळतोय आणि तीन मध्ये लढत चालू आहे. कसे चिखलाचे गोळे, उद्याचे भावी महाराष्ट्र केसरी आहेत. लढत चालू आहे. पलीकडे पक्ष आणि वायू आहे, अलीकडे होम्या. लढत सेमी. गाड्याना गाड्याना सुटल्या. अरे अरे अरे, एकामुळे दुसऱ्याच नुकसान झालं आणि गाड्या पळतायत. सहा सहा गाड्यांच्यात लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला. लढत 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 लढत. वडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. सागर पाटील आणेकर आपण इकडेच आहे. आपलाही सन्मान होतो. सेमी पाच सुटला. अरे बाहेर गेलेल्या गाड्यावर लक्ष द्या. इकडे एक गाडी गेली, इकडे एक गाडी गेली. पाच सहा गाड्या पळतायत, त्यातला पण मधनं एक गेला. पलीकडे पळतोय सर्जा उर्फ पेडा सामा ड्रायव्हर. Narayan Rajaram Danse Karjat, master group Karjat, tiger group Karjat. Final सहा पळतोय. बघा किती गाड्या फॉल झाल्या, किती गाड्या सरळ पळतायत बघा. सुंदर अशी लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. पलीकडे सोन्या पळतोय. लढत लढत. सेमी फायनल सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून पाहिली आली पैलवान वेदांत विनोद शेलार ब्रह्म. गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. सेमी फायनल सात पळतोय आणि सात मध्ये लढत चालू झाली. लक्ष द्या. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळणार आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कळस पणाला लागला. सुंदर अशी लढत चालू आहे. लढत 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 लढत.